आज आलो होतो खडकवासला धरणाच्या इकडे आणि इथे बघा आहे साप. पुण्यामध्ये आज खडकवासला धरण दाखवतो तुम्हाला. आमचे खास मित्र आहेत शुभम, यूट्यूबर आहे ते, ओळखत असाल तुम्ही सगळ्यांना. तर आम्ही दोघं आज आलोय खडकवासला धरणाच्या इकडे, दाखवतो तुम्हाला. हे आहे खडकवासला धरण, Pune. पण पाणी एकदम स्वच्छ आहे बरं का, आणि घाण अजिबात नाही कुठं. तिकडे काय आहे ते?
काय माहित.
पाण्यामध्येच आहे वाटतं, आहे ना? पाण्यामध्येच आहे.
तुम्ही मुळशी पॅटर्न बघितला का पिक्चर?
शूटिंग इथं झाले.
नाही नाही, हे इथलाच तो त्यातला मेन माणूस आहे ना, इथंच कुठेतरी राहतो.
धरणाच्या इथं आल्यानंतर दिसला आम्हाला साप, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ त्याचा. आज आलो होतो खडकवासला धरणाच्या इकडे आणि इथे बघा आहे साप.
खाली गेला लिओ.
हाय हाय तिथेच आहे बघा, त्या झाडाजवळ आहे बघा. पुढं आला बघा, तिथून दिसला का?
बाबा इकडून दिसतो, या इकडून.
इकडून दिसते बघा,
तो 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 दिसला का?
तिकडे खाली आलाय, खाली दिसते का हो?
गवता ते गवता दिला तो तो चालला खाली.
पुढं आहे.
खाली चालला.
हा आला आला आला,
दिसला का?
दिसला दिसला, तिथं पुढं आहे.
कुठं?
अवघा तिथं दगडात आहे, दिसला का?
खाली गेला खाली.
अवघा तो पुढं झाडाच्या.
नाग आहे? नाग नाही राव, दुसरा का
धामीन आहे, धामीन.
पुढं चालला आता.
आता आत गेलं तिथं.
बोला.
असाच राऊंड घ्या की असा, म्हणजे मी इकडं आहे.
हॅलो.
युट्यूबर आहे तुम्ही, फोन येणारच.
बोला. हे बघा.
कणीस खाण्यासाठी थांबलोय आम्ही. मुंबईत पण समुद्र आहे, पण इथं खडकवासल्याला खतरनाकच, म्हणजे व्ह्यू भारी आहे इथं. आणि आता आम्ही बसलोय कणीस खायला, दाखवतो तुम्हाला.
काय फोनला जरा मापा क्वालिटी.
हा, दिवसा चांगली क्वालिटी आहे, नाईटला पण काय करतं माहिती आहे का, फोटो तुमचा किती पण अंधारात असू दे, क्लिअर कटच फोटो देणार. असं फोटोसाठी व्हिडिओसाठी आयफोन भारी आहे. आता इथं आपण कणीस खायला बसलोय बघा, किती समोर खतरनाक, म्हणजे म्हणजे ही मजाच वेगळी आहे.
बरोबर आहे.
आता आम्ही कणीस खायला बसलोय बघा, एकदम खतरनाक इथं बसलोय आम्ही. ते पाठीमागे इकडे कणीस आहे, इकडे कणीसवाले, इथं कणीस खायला असं बसू शकता. आणि हा आहे समोरचा व्ह्यू इकडे. हे बघा कणीस,
ऐकून चालू होतं पोरांचं. मग त्यांनी कोविड सांगितलं, तो आल्यानंतर तो मूवी बनवला.
पाणी यावं
व्यवस्था मला म्हणे, आई पॉपकॉर्न आता आम्ही जाणार.
मग असं पाण्याकडे फिरवा.
माझी आमची काय म्हणतो ना हे चालू. आणि काल आम्ही रात्री दोडक्याची भाजी करणार होते.
बरोबर.
हा माझ्या 10th floor आहे. आता तो मला नाही.
खडकवासला धरणाचे ते मगाशी कणीस खाल्लं आणि आता घेतल्या भेळ. एक नंबर भेळ भेटते इथे आणि वेळ इथं एवढा चांगला जातो ना, लय भारी वाटते इथे. अशा निसर्गरम्य ठिकाणी फिरा.
गव्हर्नमेंटला याच्याशी काही घेणं देणं नसतं की किती पैसे आले, हे
हे आहे खडकवासला धरण.
तो आहे 25 रुपये प्रति किलोमीटर, त्यानुसार ते देतात. हे
ही आपल्या मित्राची गाडी आहे.
बरोबर आहे. गव्हर्नमेंटला याच्याशी काही घेणं देणं नसतं. तुमच्याकडे तो आहे किती आहे की हॅचबॅक आहे, म्हणजे कुठलंही असलं तरी पण ते किमती.
धरण बघून झालेलं आहे. आता चाललोय आम्ही घरी शुभमच्या.